मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सामाजिक कार्यकर्ते लोकेश बाळा गवळी आणि राहुल साळुंखे यांचा भाजपमध्ये प्रवेश. प्रभाग क्रमांक 11मधून नाशिक महापालिका निवडणूक लढण्यासाठी लोकेश बाळा गवळी आणि राहुल साळुंखे सज्ज. नाशिक महापालिकेचे माजी सभापती तथा सातपूर कॉलनी या परिसरातून तब्बल 4 वेळेस नगरसेवक झालेले कैलासवासी माजी नगरसेवक अशोक काका गवळी यांचे चिरंजीव श्री लोकेश बाळा गवळी व सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंखे यांचे चिरंजीव श्री राहुल साळुंखे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपा नाशिक कार्यालयामध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे, नाशिकचे शहर अध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, शहर सरचिटणीस सौ रश्मी हिरे व भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. व्यासपीठावर ज्येष्ठ नेते महेश भाऊ हिरे, संजय राऊत, राजेश दराडे, गणेश बोलकर, महेंद्र शिंदे, प्रवीण पाटील, सातपूर मंडळाचे सरचिटणीस निलेश जोशी, रवींद्र जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अतिशय उत्साहात लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंखे यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. या प्रवेशाला सातपूर कॉलनीतील कैलासवासी अशोक काका गवळी यांचा ज्येष्ठ मित्र परिवार तसेच लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंखे यांचा मित्र परिवार तसेच प्रभागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंखे हे प्रवेश घेण्यासाठी नाशिक कार्यालयात रवाना झाले. अतिशय उमदा कार्यकर्ता भाजपमध्ये आल्याच्या भावना भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या. या प्रवेश सोहळ्यासाठी सातपूर येथून समस्त भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अतिशय उत्साहात लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंखे यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. नाशिक शहर कार्यालयामध्ये या प्रवेशाचे सूत्रसंचलन सातपूर मंडळाचे सरचिटणीस गौरव बोडके यांनी केले होते.
जय श्रीराम.
आज सातपूरमधील आपल्या सगळ्यांचे लाडके आणि अशोक काका गवळी यांचा समर्थपणे वारसा चालवणारे लोकेश म्हणजेच बाळा गवळी आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत राहुलजी साळुंके आणि महिला पदाधिकारी या सर्व सहकाऱ्यांसह आज प्रवेश आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात होतो आहे. इथे उपस्थित असलेले प्रवेश करतायत त्या सगळ्यांची, त्यामुळे मी ही यादी नंतर वाचते कोण कोण प्रवेश करतायत. आज सगळ्यांचं मी मनापासून इथे स्वागत करते. आता माझ्या आधी अनेक वक्त्यांनी इथे मनोगत व्यक्त केलं की सातपूरबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती सांगितली. सातपूर हे गाव होतं आणि गाव नंतर शहराच्या हद्दीत समाविष्ट केलं, म्हणजे महानगरपालिकेत हे सातपूर गाव समाविष्ट केलं. काही जागा आपण MIDC ला दिल्या, काही महापालिकेत आहेत आणि सातपूरची पार्श्वभूमी ही अतिशय वेगळी आहे, कारण सातपूरमध्ये सर्व कष्टकरी गोरगरीब हे लोक राहतात. आज जर सातपूर भाग बघितला तर 8, 9, 10 आणि 11 असे 4 प्रभाग सातपूरमध्ये आहेत आणि तेच पश्चिम मतदारसंघात आहे. त्यामुळे इथे काम करत असताना आपण बघतो की विविध समस्या आहेत, विविध प्रश्न आहेत आणि हे सर्व जवळपास मी गेल्या 11 वर्षापासून बघत आहे. आणि त्याही आधी त्यांचे 3 टर्म झालेल्या होत्या. त्यांनी तिथे सभागृह नेता म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती आणि मी बघायचे की एका कामगार म्हणून ते होते आणि त्यानंतर ते लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे कामगारांचे प्रश्न सोडवणं, नागरिकांचे प्रश्न सोडवणं आणि त्यामुळे त्यांना शिवसेनेकडून नगरसेवक म्हणून उमेदवारी मिळाली. आणि सभागृहात सुद्धा ते इतके छान सगळे विषय मांडायचे, त्यांची काम करण्याची पद्धत ही अत्यंत वेगळी होती. आणि त्यामुळे काका गवळी सगळे त्यांना म्हणायचे. काका गवळी अत्यंत लोकप्रिय त्या सातपूर भागात होते आणि प्रत्येक कोणालाही विचारलं त्यांचं काम तर प्रत्येक जण त्यांचा एक चांगला नगरसेवक, उत्तम कार्यकर्ता म्हणून नेहमीच त्यांचा उल्लेख केला जायचा. आज काकांचा वारसा समर्थपणे लोकेश दादा हा चालवतो आहे. बऱ्याच वेळा मी त्यांच्या अनेक कार्यक्रमांना जात असते. त्यांचं संघटन खूप चांगलं आहे, म्हणजे युवकांचं असेल किंवा इतरही सामाजिक कार्यात सतत लोकेश किंवा त्यांचे साथीदार हे सर्वजण पुढे असतात आणि विविध सामाजिक उपक्रम हे सतत तिथे राबवत असतात. त्यामुळे
ते कैलासवासी अशोक काका गवळींचे सुपुत्र लोकेश गवळी, त्यांना बाळा म्हणून टोपण नावानं ओळखलं जातं. लोकेश उर्फ बाळा गवळी आणि राहुल साळुंके आणि त्यांचे सर्व सहकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो.
तसेच
आज व्यासपीठावर उपस्थित शहराचे अध्यक्ष केदार साहेब, आपल्या लोकप्रिय आमदार ज्यांनी पश्चिम विधानसभेत एकदम दुमदुमून टाकले अशा आमच्या सीमाताई हिरे, नानाजी शिलेदार, आमचे महेश भाऊ, आमचे विधाते काका, आमचे राजा भाऊ दराडे, आमचे पालक रामहरिजी संभेराव, आमचे मार्गदर्शक सुरेश नाना भंदुरे, आमच्या रश्मीताई, शहाणे काका, गणेशजी बोरकर, आमचे महेंद्र अण्णा शिंदे, या सर्वांनीच, आमचे जोशी भाऊ असतील, आमचे मंडल अध्यक्ष जाधव साहेब, आमचे सागर भाऊ निगळ आणि आमचे वर्गमित्र मोठ्या अर्थाने आज खूप आनंद होतोय. 1992 पासून आमचे वडील हे 1992 ते 2012 पर्यंत लोकांनी खूप भरभरून प्रेम दिलं भाऊ. आणि आमच्या घराला जो समाजसेवेचा वारसा आहे तो तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुढे करण्याचा एक संधी मला मिळाली, त्याबद्दल मी आपल्या भाजपा परिवारात मला तुम्ही सामील करून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आमचे संजू भाऊ राऊत, सगळेच, सगळी सगळी टीम जी आहे ही खूप चांगली आहे आणि ज्यावेळेस त्यावेळेस यांचा सगळ्यांचा खूप मोठा वाटा आहे आणि यामुळेच काकांनी 20 वर्ष तिथं एक हिंदुत्व जगात धरून ठेवलं आणि तेच हिंदुत्व आपल्यासारख्यांच्या माध्यमातून मला पुन्हा एक संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि आज माझ्यासाठी आमचे सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे काही लोक असतील, आमचे शिंदे काका असतील, आमचे अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचे सर्व ज्येष्ठ असतील, सगळे आमच्या माता भगिनी असतील, हे माझ्यावर प्रेम करून आज इथं आले. मी आपल्या सर्वांचं पण मनापासून खूप खूप आभार मानतो. असाच आशीर्वाद माझ्यावरती आणि राहुलवरती असू द्या अशी मी आमच्या दोघांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि भाऊ, तुम्हाला शब्द देतो, तिकीट राजकारण हा विषय वेगळा आहे. मी मागच्या वेळेस माझा प्रभाग सोडून मी प्रभाग 10 मध्ये उभा होतो. मी फक्त अवघ्या 200-250 मतांनी मी तिथं पराभूत झालो. माझी दोन्ही प्रभागामध्ये आमच्या घराची खूप चांगली हे राहील आणि आम्ही तिथे तुम्ही जोही माणूस द्याल त्याला 100% आम्ही बहुमताने विजय करून आणू. आमच्या सगळ्या या बीजेपीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही खूप चांगला तुम्हाला रिझल्ट देऊ, एवढीच तुम्हाला या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नाशिक पश्चिमचे भाग्यविधाते आमचे लाडके आमदार सीमाताई हिरे यांना विनंती करतो की आजच्या या प्रवेश सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.